आई गेल्यावर वडिलांचं जगणं थांबलं, पण मग तिने एक निर्णय घेतला. एका मुलीची डोळ्यात पाणी आणणारी कथा. आई गेल्यानंतर आमचं घर फक्त भिंतींचं राहिलं होतं. गोंगाट नव्हता, हसणं नव्हतं आणि सगळ्यात जास्त बाबा नव्हते. असले तरी नव्हते. माझे बाबा सुधाकरराव शांत स्वभावाचे, पण आईवर जीवापाड प्रेम करणारे. आई गेल्यावर त्यांनी बोलणं कमी केलं, हसणं तर जणू विसरूनच गेले. तुझी आई होती म्हणून घर होतं ग, आता फक्त रिकामी खोली आहे. त्यांनी स्वतःच्या हातांनी आईची कपाटं बंद केली. तिचं कपड्यांचं सामान न हलवता तसंच ठेवलं. मी म्हणाले, बाबा, कुठे बाहेर जाऊया का फिरायला? ते म्हणाले, जिथे ती नाही तिथे मी नाही. बाहेर काय आणि घर काय, तीच नव्हती. कधीकधी मला वाटायचं, आई गेली पण वडील हळूहळू मरणाकडे चाललेत, बोलता बोलता, वाचता वाचता, शांततेत हरवून. आणि मग एका संध्याकाळी मी एक निर्णय घेतला. मी बाबांचा हात धरला आणि म्हटलं, बाबा, मी तुमचं लग्न लावणार आहे. ते आश्चर्यचकित झाले, डोळे पाणावले. अगं वेडी आहेस का? लोक काय म्हणतील? मला तुझी आई सोडून दुसरी कोणाची गरज नाही. मी डोळ्यातून थेंब पुसला आणि म्हणाले, माझ्या आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण तिची आठवण सोबत ठेवून तुमचं उरलेलं आयुष्य कोणीतरी समजून घेईल इतकी माणुसकी तरी हवीच ना. मी एका विधवा आजींशी बाबांची ओळख करून दिली, ज्यांनी स्वतःचं सगळं आयुष्य मुलांसाठी घालवलं, पण शेवटी सोडून दिलं गेलं. त्यांच्यात पहिल्यांदा एक संवाद झाला. ते दोघं एकमेकांची दुःख न बोलता समजू लागले. 2 महिन्यांनी बाबांनी हातात एक छोटासा गुलाब घेतला आणि त्या आजींच्या हातात दिला. तू माझी सवय बनती आहेस, जगणं सोपं वाटतंय, चालशील का सोबत? आणि त्यांनी लग्न केलं, साधं घरातच. माझ्या मुलांनी आजीला पहिल्यांदा मिठी मारली. आज माझे बाबा 74 वर्षांचे आहेत आणि त्यांच्या डोळ्यात हसू आहे, संवाद आहे. ते म्हणतात, मरणाआधीच मरलो होतो, पण आता पुन्हा जगायला शिकलोय. भावनिक ठळक वाक्ये. आई गेली पण बाबा हरवले. एकटं जगणं हे मृत्यूचं दुसरं रूप असतं. माणसांना माणसं हवी असतात, कारण माणूस म्हणजे भावनिक मशीन. प्रेम पुन्हा होऊ शकतं, ते मागचं विसरून नव्हे तर सोबत ठेवून.